अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना 22 जानेवारी 2024 रोजी होते आहे. यानिमित्त श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्यातर्फे पिंपरी चिंचवड समितीच्यावतीने दि. 1 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत शहरातील घरोघरी जाऊन श्रीरामलला प्रतिष्ठापना सोहळ्याच्या अयोध्या येथील पूजित मंगल अक्षता वितरण करण्यात येणार आहे. संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरासह देहू, आळंदी, देहूरोड कॅन्टोन्मेंट, हिंजवडी ग्रामपंचायत परिसरात हे निमंत्रण महाअभियान होणार आहे.
पौष शुक्ल द्वादशी, विक्रम संवत 2080, अर्थात
या अभियानाअंतर्गत या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडकरांना अयोध्येतील रामललाच्या दर्शनाचे निमंत्रण देण्यासाठी न्यासाच्या वतीने शहरातील हजारो रामसेवक 1 ते 15 जानेवारी 24 दरम्यान घरोघरी जातील. शुभकार्याचे निमंत्रण देण्याच्या परंपरेप्रमाणे अक्षता सोबत निमंत्रण, मंदिराच्या माहितीचे आणि मंदिराच्या प्रतिमेचा फोटो देतील. प्रतिष्ठापनेच्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याचे, व्यापक स्तरावर होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचे व राम मंदिर निर्मितीच्या स्वप्नपूर्तीचा अनुभव घेण्याचे आवाहन करण्यात येणार आहे.
500 वर्षांच्या संघर्षानंतर रामलला अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत. बाबराचा सेनापती मीर बाकी याने राम मंदिर पाडल्यानंतर फार मोठा संघर्ष रामभक्त, साधू संत आणि स्वयंसेवकांनी दिला. याच्यानंतर हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट झालं आणि 9 नोव्हेंबर 2019 रोजी न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला. आणि त्यानंतर आपण बघितलं की ज्यावेळेस रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या माध्यमातून या राम मंदिराच्या कामाला गती आली आणि प्रत्येक हिंदूने त्याच्या श्रमातील पैसा या राम मंदिराच्या कारणी उभा केला. आज संपूर्ण भारतामध्ये एक प्रचंड उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळते.
तसंच पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा 7 लाख घरांच्यापर्यंत स्वयंसेवक आणि नागरिक हे आमंत्रणाच्या अक्षता आणि आमंत्रण पत्रिका घेऊन पोचणार आहेत. हे अभियान 1 जानेवारी ते 15 जानेवारी या 15 दिवसात होणार आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये साधारण 265 वस्त्या आणि साधारण 1,500 उपवस्त्यांपर्यंत नागरिक स्वयंसेवक साधारण 28,000 संख्येनं हे संपर्क अभियानात एकत्रित येणार आहेत, सहभागी होणार आहेत आणि प्रत्येक घरापर्यंत ह्या आमंत्रण अक्षता पोचवून 22 तारखेला पिंपरी चिंचवड शहरातल्या आपल्या जवळच्या मंदिरात अक्षरशः दिवाळीचं वातावरण जिथं असेल तिथं हे सगळे लोक सामील होणार आहेत आणि एकत्रितरित्या हा जो सोहळा होणार आहे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण बघण्याचं त्यांना सगळ्यांना आनंद घेता येणार आहे.
तरी सर्व पिंपरी चिंचवडकरांना मी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आवाहन करतो की हा जो पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2080 म्हणजे सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024चा हा दिवस आपण सर्व पिंपरी चिंचवडकरांनी हा एक ऐतिहासिक असा दिवस आपण दिवाळीसारखा साजरा करावा. आपल्या घरांवरती विद्युत रोषणाई करावी, भगवे झेंडे आपण ध्वज पताका आपण आपल्या घरांवरती लावावेत, दीपोत्सव करावेत, आपल्या दारांमध्ये पणत्या लावाव्यात, फटाक्यांची आतषबाजी करावी, घरात गोडधोड करावं, मंगलवेश परिधान करून आपापल्या मंदिरांमध्ये आपल्या घराजवळच्या त्या ठिकाणी भजन कीर्तन सत्संग महाप्रसाद असं मोठ्या प्रमाणावर आयोजन करावं आणि हा ऐतिहासिक सोहळा न भूतो न भविष्यती याचा आपण केवळ साक्षीदार न राहता तर या सगळ्या सोहळ्याचा आपण सर्वांनी भागीदार व्हावं एवढीच विनंती. जय श्रीराम.